धन्यवाद मंडळी. या ठिकाणी सद्गुरू श्री स्वामी समर्थांच्या या पवित्र मंदिराच्या आज स्वामी प्रगट दिन म्हणून गेले पाच सहा दिवस या ठिकाणी हा भव्य दिव्य कार्यक्रमाचं आयोजन सन्माननीय विजयानंद स्वामीजींच्या या आशीर्वादाने भव्य दिव्य असं कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आणि त्यानिमित्त अनेक विविध कार्यक्रम गेले पाच सहा दिवस या ठिकाणी चालू आहेत. अनेक सुस्वर भजनांचे कार्यक्रम या ठिकाणी झाले. आणि आजचा हा दिवस आपल्या कोकणची शान, कोकणचा महासंग्राम या ठिकाणी हा आमने सामने डबलबारीचा सामना विजयानंदजी स्वामी यांच्या कृपा आशीर्वादाने भजन सम्राट बुवा माझे मित्र अभिषेक शिरसाट आणि त्यांची संपूर्ण भजन मंडळी. खरोखरच अभिषेक शिरसाट बुवा यांनी मगाशी सांगितलं की प्रकाश पारकर बुवा यांच्याशी पहिली डबलबारी माझी सतरा वर्षाचा असताना झाली आणि त्यांना वर्ष झाली असतील मला वाटतं अठरा एकोणीस, किती बुवा, अठरा एकोणीस वर्षापूर्वी पहिली डबलबारी अभिषेक शिरसाट बुवांची माझ्याबरोबर झाली. आणि खरोखरच आज अभिषेक शिरसाट बुवा यांचं सुद्धा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नाव झालंय. आणि असा हा जोडीचा सामना चंद्रकांत कदम बुवा आणि परशुराम पांचाळ बुवा हे आमचे गुरुवर्य आहेत, त्यांना साजेल अशा प्रकारचा सामना या ठिकाणी आम्ही करणार. कारण का तर भजन अक्षर तीन आहेत पण त्याचा अर्थ अतिशय चांगला आहे. भ ज न, भ म्हणजे भजावा, ज म्हणजे जपावा आणि न म्हणजे नमावा. त्याचं नाव आहे भजन. भजन म्हणजे भक्तिरसातून जनमानसासमोर नतमस्तक होणे, त्याचं नाव भजन आहे. हा पवित्र कार्यक्रम आहे. कारण या कलियुगामध्ये पहिलं काही नव्हतं, या जगामध्ये पहिलं काही नव्हतं, सर्व शून्यमय असं. या ठिकाणी प्रथम शून्यमय साचार, तेव्हा झाले स्फुरण जागरण ओम ब्रह्मे म्हणून. या सर्व जगामध्ये पहिली निर्मिती कोणाची झाली असेल तर त्या ओम ध्वनी नावाची निर्मिती झाली. आणि त्या ओम ध्वनीपासून आदिमाया शक्तीची निर्मिती झाली आणि आदिमाया शक्तीपासून तीन देवांची निर्मिती झाली, ते म्हणजे ब्रह्म, विष्णू आणि महेश.
ब्रह्मदेव प्रोडक्शन मॅनेजर, विष्णू पुरवठा मंत्री आणि शंकरराव स्मशान मंत्री. बरोबर ना? तीन देवांची तीन खाती आहेत. अशी या सृष्टीची निर्मिती झालेली आहे. आणि अशा या कलियुगामध्ये हे नामस्मरण हेच आपल्याला या ठिकाणी अस्तित्व आपलं ठेवणार आहे. तर भक्ती, भजन, कीर्तन, प्रवचन, नामस्मरण आणि परमेश्वरावर असलेला भाव हा जर तुम्ही मनापासून ठेवला तर निश्चितपणे सांगतो, या जगामध्ये कोरोना येऊ दे नाही तर आणि काय येऊ दे, घाबरण्याचं कारण नाही. स्वामी बसलेले आहेत, लक्षात घ्या. कोरोनासारखं महाभयंकर संकट या जगतावर आलं, क्षणार्धामध्ये संपूर्ण जग लॉक झालं, लक्षात घ्या, बरोबर ना? पण कोरोना म्हणजे हा मोठा रोग नव्हता, सर्दी खोकला हो शिरसाट बुवा, बरोबर ना? साधा सर्दी खोकला म्हणजे कोरोना. पण परमेश्वराने प्रत्येक मानवाला एवढं भयभीत केलं होतं की प्रत्येक परमेश्वराच्या चरणाजवळ फक्त एकच मागत होता की भगवंता याच्यामधून मला वाचव. आणि हे वाचवण्यासाठी परमेश्वराची भक्ती केली पाहिजे, स्वामींची भक्ती केली पाहिजे. कारण भक्तीसारखं दुसरं सुख नाही, लक्षात घ्या मंडळी. आज आम्ही या नवलकर कंपाऊंड मधली मंडळी भाग्यवान आहोत, तर या ठिकाणी प्रत्यक्ष स्वामींचं दर्शन स्वामी या ठिकाणी येऊन बसलेले आहेत. बरोबर माझ्या या रहिवाशांना सांगतो मी, तुम्ही सर्व भाग्यवान आहात. तुमची कुठेतरी पुण्याई उभी राहिली आणि म्हणून हे भव्य दिव्य या ठिकाणी पवित्र स्वामींचं या ठिकाणी मंदिर उभं झालेलं आहे. आणि म्हणून त्या स्वामींच्या चरणाशी नतमस्तक होऊया. वेळेचं बंधन आहे आपल्याला, त्याच्यामुळे मी जास्त वेळ आपला घेणार नाही. पुढचे गजर आमच्या दोन्ही बुवांचे आहेत, अभंग आहेत, गवळणी आहेत. पुढचा कार्यक्रम आपल्याला संपूर्ण श्रवण करायचा आहे. अतिशय चांगल्या प्रकारे आमचे अभिषेक शिरसाट बुवा यांनी भजनाची या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. खरोखर त्यांना लाख लाख धन्यवाद देतो. बुवा खरोखर पंचाबुवांना साजेल अशा प्रकारचं भजन या ठिकाणी तुम्ही सादर केलं, मनापासून तुम्हाला धन्यवाद देतो. आणि या ठिकाणी मी सुद्धा पहिलं भजन या ठिकाणी सादर करतो, कारण कितीही जग बदलला तरी नामस्मरण हे नामस्मरण राहणार आहे, बरोबर ना? जोपर्यंत या पृथ्वीवर भगवंताचं नामस्मरण, कीर्तन, प्रवचन चालू आहे तोपर्यंत घाबरण्याचं कारण नाही. आणि म्हणून एकदा जोरदार टाळ्या सर्वांनी परमेश्वरासाठी वाजवूया. मनापासून सर्वांना धन्यवाद देतो. हजारोच्या संख्येने आपण या ठिकाणी उपस्थित राहिलात. आम्ही दोन्ही बुवांच्या वतीने तुम्हाला लाख लाख धन्यवाद व्यक्त करतोय. आणि या ठिकाणी पहिलं भजन सादर करतो.
आ आ आ आ सद्गुरुनाथा स्वामी समर्था नमो नमः. सद्गुरुनाथा स्वामी समर्था नमो नमः. सद्गुरुनाथा स्वामी समर्था नमो नमः.
सद्गुरुनाथा स्वामी समर्था नमो नमः. सद्गुरुनाथा स्वामी समर्था नमो नमः. सद्गुरुनाथा स्वामी समर्था नमो नमः.
सद्गुरुनाथा स्वामी समर्था नमो नमः. सद्गुरुनाथा स्वामी समर्था नमो नमः. सद्गुरुनाथा स्वामी समर्था नमो नमः.
सद्गुरुनाथा स्वामी समर्था नमो नमः. सद्गुरुनाथा स्वामी समर्था नमो नमः. सद्गुरुनाथा स्वामी समर्था नमो नमः.
तुझिया चरणी करू प्रार्थना, तुझिया चरणी करू प्रार्थना.
तुझिया चरणी करू प्रार्थना, तुझिया चरणी करू प्रार्थना.
सानी पनी सानी पनी सानी पनी सा सा. तुझिया चरणी करू प्रार्थना. सद्गुरुनाथा स्वामी समर्था नमो नमः. तुझिया नामे तरले जग है, तुझिया नामे तरले जग है.
तुझिया नामे तरले जग है, तुझिया नामे तरले जग है. कृपा दृष्टी तुझी आम्हाला बुदे, कृपा दृष्टी तुझी आम्हाला बुदे, कृपा दृष्टी तुझी आम्हाला बुदे, कृपा दृष्टी तुझी आम्हाला बुदे. तारिले तू भक्त जनाना, तारिले तू भक्त जनाना. आ आ आ आ तारिले तू भक्त जनाना, तारिले तू भक्त जनाना. पावलास तू तीन दुबळ्यांना, पावलास तू तीन दुबळ्यांना, पावलास तू तीन दुबळ्यांना, पावलास तू तीन दुबळ्यांना. तुझिया चरणी करो प्रार्थना, तुझिया चरणी करो प्रार्थना. सद्गुरुनाथा स्वामी समर्था नमो नमः. सद्गुरुनाथा स्वामी समर्था नमो नमः. सद्गुरुनाथा स्वामी समर्था तुझिया चरणी करो प्रार्थना, तुझिया चरणी करो प्रार्थना. सद्गुरुनाथा स्वामी समर्था नमो नमः, नमो नमः, नमो नमः, नमो नमः.
धन्यवाद मंडळी. या ठिकाणी मगाशी आमच्या शिरसाट बुवानी सांगितलं की मनुष्य मेल्यानंतर शिल्लक राहणार ते आपण कमवलेली कमाई, म्हणजे काय, कीर्ती किंवा अपकीर्ती, बरोबर ना? जीवनामध्ये कीर्ती किंवा अपकीर्ती, चांगलं केलं तर लोक म्हणणार अरे चांगली व्यक्ती होती, पण जर चुकीचं केलं तर म्हणणार गेलो तो बरा आला. बरोबर ना? म्हणजे कीर्ती किंवा अपकीर्ती ही आपल्या मागे असणार. बुवानी मागे सांगितलं की मेल्यानंतर काय आपल्या बरोबर नेणार नाही आपण, बरोबर ना? कपाळावर एक नाणं लावणार, एक रुपयाचा शिक्का आणि दोन शनी घालणार, बुवा सांगताय. आणि जाताना मग बक्षीस कमी झाला तर मग म्हणणार नाही मी जात नाही, पारकर बुवानी एवढा बक्षीस मागा येल्याशिवाय मी जाणार नाही. काय बुवा, बरोबर ना? हा, म्हणजे सांगण्याचं तात्पर्य काय मंडळी, की प्रत्येक माणसाला अजून जगावं असं वाटतं, पण मंडळी जोपर्यंत मनुष्य आहे तोपर्यंत त्याची किंमत आपल्याला कळत नाही. मंडळी लक्षात घ्या. आज या ठिकाणी विजयानंद स्वामी या ठिकाणी हे जे भव्य दिव्य कार्य करतायत, खरोखरच त्यांना लाख लाख सलाम करतो की अतिशय चांगल्या प्रकारे त्यांनी या ठिकाणी हे मठ उभं केलं आणि म्हणून त्यांची प्रचिती आपण या ठिकाणी या मठामध्ये सर्वांनी या आणि खरोखरच स्वामींचं दर्शन सर्वांनी मनापासून घ्या आणि आपल्या जीवनाचं कल्याण करा. कारण नाहीतर हे जग असं आहे की जो सामने बैठा है उसको लोग बुरा कहते हैं, जो सामने बैठा है उसको लोग बुरा कहते हैं, जिसको देखा नहीं उसको खुदा कहते हैं, बरोबर ना? जिसको देखा नहीं उसको खुदा कहते हैं. इसलिए आप, आपण सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे की आपण ह्याच जन्मी जे काय पुण्य कमवायचं ते ह्या जन्मी, कारण जेवढं तुम्ही पुण्य कमवाल, बघा ज्यांनी ज्यांनी पुण्य कमवलं त्यांची पुण्यतिथी आपण साजरी करतो, ज्यांनी ज्यांनी पराक्रम केले, जय मिळवले त्यांची जयंती आपण साजरी करतो. ह्या कलियुगात आता काय झाला, डे साजरे करूक लागली मुलं कॉलेजची, बरोबर ना? Valentine day, sari day, rose day, Abhishek बुवा, बरोबर ना? अनेक डे वेगवेगळे. पण आपल्या सर्वांना जर डे साजरा करायचा असेल तर सर्वांनी लक्षात ठेवा, आपल्या बाप्पाची जयंती एकोणीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करा. एकदा जोरदार बोला, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय भवानी.
ज्या छत्रपती शिवाजी महाराजांना फक्त पन्नास वर्षाचं आयुष्य मिळालं मंडळी, किती? फक्त पन्नास वर्षाचं आयुष्य, सोळाशे तीस ते सोळाशे ऐंशी. जर माझ्या शिवरायांना शतकाच्या पार आयुष्य लाभलं असतं, जर माझ्या शिवरायांना शतकाच्या पार आयुष्य लाभलं असतं तर आज प्रत्येक मराठी माणसाच्या घराला सोन्याचं दार दिसलं असतं, सोन्याचं दार दिसलं असतं, सोन्याचं दार दिसलं असतं. बरोबर ना? तेहतीस कोटी देवांची अब्जावधी मंदिर आहेत, तेहतीस कोटी देवांची अब्जावधी मंदिरे आहेत, पण एकही मंदिर नसताना अब्जावधींच्या हृदयावर अधिराज्य केलं त्याला छत्रपती शिवाजी महाराज म्हणतात, त्याला छत्रपती शिवाजी महाराज म्हणतात. आणि म्हणून अभिमानानं आपण सांगितलं पाहिजे, या महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज. आज खरोखरच आपण शहरा शहरामध्ये, गावागावामध्ये जो आनंद घेतोय तो इको कमी करा थोडा, त्याचं सर्व श्रेय माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांना जात आहे. बरोबर ना? सीमेवरच्या माझ्या शूर जवानांना जात आहे, माझ्या पोलीस दलाला जात आहे, कारण ते डोळ्यात तेल घालून या देशाचं रक्षण करतायत आणि म्हणून हा आनंद आपण सगळे उपभोगतोय, नाही का? त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आणि म्हणून सांगतो, ज्याने पुण्य कमवलं त्याची पुण्यतिथी, ज्याने आयुष्यामध्ये पराक्रम केले त्यांची जयंती. आणि बुवा तुमच्या आमच्या पदरात फक्त म्हाळच हा, लक्षात ठेवा. काय? फक्त म्हाळ. बरं, त्या म्हाळाची गंमत अशी आहे, मालवणीत सांगतोय, दोन कुडवाचो भात करणार, जवळजवळ पंधरा किलो बटाटे, दहा किलो त्याच्यात वाटाणे भाजी बनवणार, पापड जवळजवळ फाटाभर, बरोबर ना? लोणच्याची दहा किलोची म्हणजे बरणी, असं सगळं काय करणार, डाळ पंधरा किलोची. पण ज्यावेळी ज्या पूर्वजाच्या नावानं वाडी ठेवची असता, वाडी शिरसाट बुवा होय ना, बरं वाडी ठेवतात तेव्हा काय हो, एवढो पानाचो फळको काढणार, एवढोच एवढं फळको, त्याच्यावर दोन चार शितकू ना, एका दुसरं वाटाणो डाळ बोटानशी वर झाडणार, लोणच्याचा खारूक लावला तर लावला, बरोबर ना? आणि पापड असो कुस्करून एवढंसो वर ठेवणार आणि पाणी सोडणार. काय खाना है तो खाओ, नहीं तो भाड में जाओ. काय बुवा परिस्थिती आहे? एवढं आपण कमवतो, आपल्या पदरात काय? आणि म्हणून मगाशी बुवाने सांगितलं की जाताना आपण काय घेऊन जाणार नाही, त्यांचा मुद्दा धरून बोलतोय. फक्त एक रुपयाचं नाणं आपल्या कपाळावर असणार, बरोबर ना? बाकी काय नेणार? अगदी पाच माळ्याची बिल्डिंग जरी आम्ही बांधली, आधी अतिशय पाच कोटीचा बंगला जरी बांधला, तरी मेल्यानंतर शेवटची आंघोळ ही बाहेर खळ्यातच घालणार.
शेवटची आंघोळ खळ्यात घालणार. कोण असा म्हणणार नाही माझ्या नानाने एवढी मोठी बिल्डिंग उभी केली आहे, टेरेसवर आंघोळ घालूया, घालणार नाही, बरोबर ना? खळ्यातच घालणार. असं जग आहे. आणि म्हणून प्रत्येकाने लक्षात ठेवा, कमाई केलीच पाहिजे, पण त्याच्यामधून नामस्मरण स्वामींचं घ्या, स्वामींची भक्ती करा, जीवनाचा लखलखाट होईल. म्हणून या ठिकाणी बघा बक्षीस आलाय, कृपया जरा, त्याच्यामुळे वेळ होतोय, बरेच पैसे बक्षीस म्हणून येत आहेत, हे आमचं प्रेम आहे. कारण बऱ्याच दिवसांनी मुंबई गेल्यामुळे बुवा शिरसाट बुवा नाईलाज झालो. या ठिकाणी सन्माने आमचे पाहुणे महादेव खाडिये पाच अभंग सादर करतोय. एक दोन मुद्दे मी या ठिकाणी मांडले, कारण का बुवांचा आता गजर आहे, त्या गजराला खरं खरं तुम्हाला सांगतो, दोघांचे गजर तुम्ही मनापासून ऐका. त्या गजरामध्ये स्वामींबद्दल जेवढं काय सांगता येईल ते आम्ही सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि मनोरंजन मजा त्याच्यामध्ये आध्यात्मिक अनेक गोष्टी आम्ही मांडण्याचा प्रयत्न या गजरामध्ये करणार आहोत. दोन्ही बुवांनी कमीत कमी पस्तीस पस्तीस होय ना बुवा, पस्तीस मिनिटामध्ये आम्ही गजर आटपू, त्यांचा होईल नंतर माझा होईल, तो मुद्दाम तुम्ही सर्वांनी श्रवण करावा असे मी विनंती करतो. त्याच्यानंतर अभंग होतील, त्याच्यानंतर गवळणी होतील, कवाली किंवा भारुड होईल, बरोबर ना बुवा? तर सर्वांनी ते श्रवण करावं विनंती करतो. आ आ आ रूप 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 पाहता, रूप पाहता लोचनी, रूप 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 पाहता, रूप पाहता लोचनी, झाले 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 झाले
झाले झाले झाले झाले झाले झाले झाले झाले झाले
रूप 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 लोचनी, झाले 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 झाले
झाले झाले झाले झाले झाले.
झाले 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 झाले.
तुका झाले
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधवा बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधवा बरवा,
विठ्ठला बरवा माधवा बरवा, विठ्ठला बरवा माधवा बरवा,
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधवा बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधवा बरवा.
विठ्ठला बरवा माधवा बरवा, विठ्ठला बरवा माधवा बरवा.
रूप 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 लोचनी
रूप रूप
झाले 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 झाले.
तुका झाले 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 तुका झाले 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 तुका झाले
बौद्ध सुकृताची जोडी म्हणून विठ्ठल आवडी, बौद्ध सुकृताची जोडी म्हणून विठ्ठल आवडी.
सुकृताची जोडी मरण विठ्ठले आवड, सुकृताची जोडी मरण विठ्ठले आवड.
जोडी पारकर आणि शिरसाट बुवांची जोडी. आ आ आ बौद्ध सुकृताची जोडी म्हणून विठ्ठल आवडी.
मरण विठ्ठले आवड, रूप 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 रूप
झाले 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 झाले.
तुका झाले
हा.
झाले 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 तुका झाले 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 तुका झाले.
सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर, सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर.
सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर, सर्व सुखाचे आगर
देवीवर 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 सर्व सुखाचे रूप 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 लोचनी. झाले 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 साजनी.
तुका झाले
झाले झाले झाले झाले
तुका झाले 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 तुका झाले
साजन, तुका झाले साजन, तुका झाले साजनी.